हॅलो मंडळी, तर हा व्हिडिओ खास माझ्या गाववाल्यांसाठी. तर नोकरीधंद्यामुळे हे आमच्या गावातील लोक मुंबईत किंवा mumbai बाहेर राहतात आणि या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने सगळे एकत्र जमावेत, नवीन ओळखी व्हाव्यात, हा एकच हेतू यामागे असतो. तर त्या वार्षिक स्नेहसंमेलनामधील काही क्षण तर ह्या व्हिडिओमध्ये मी टिपलेत, तर व्हिडिओ नक्की बघा.
तर मिताली, तुला कसं वाटलं बदलापूरला?
मला खूप खूप हेक्टिक झालंय एकदम एवढं ट्रॅव्हल.
हाय हाय हाय, नमस्कार. घेतो घेतो.
आम्ही आम्ही रिकामीच आहोत.
आणि हा कार्यक्रम असा एखाद्या शांत ठिकाणी व्हावा अशी इच्छा होती, त्यामुळे हा एका बदलापूरपासून ल सात किलोमीटर असलेल्या अर्णव farmhouse वर ठेवण्यात आलेला होता.
सो फायनली आम्ही आता पोचलो इथे. तर हे आहे अर्णव farmhouse, ही रूम आहे आणि यांचा हा पण एक. तर आता आम्ही खाण्यासाठी जाणार आहोत. आणि सकाळी आम्ही जोगेश्वरीवरून निघालेलो सातला आणि आता बदलापूरला अर्णव farmhouse ला आम्ही पोचलो आहे. तर साधारणतः तीन तास लागले आम्हाला यायला. ते आमच्या गावातील जे मुंबईमध्ये जात राहतात लोक, तर ते त्यांचा एक वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम असतो, तर तो दरवर्षी असतो. मागच्या वर्षीसुद्धा होता आणि मागच्या वर्षी काही शूट नाही करू शकले, तर यावर्षी मी असं ठरवले की मी हा आमच्या गावचा प्रोग्राम मी तुम्हाला नक्की दाखवेल.
शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. आता मंडळाचे सचिव ओमप्रकाश धुरी यांचे स्वागत आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दिगंबर सावंत यांनी करायचं आहे.
बरं आहे ना?
पुष्प पुष्पगुच्छ देऊन करायचं आहे.
प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. अशा या प्रसंगी मान्यवरांना विनंती करतो त्यांनी दीप प्रज्वलन करावं. दीप लावूया या ज्ञानाचा, दीप लावूया या ज्ञानाचा, प्रकाश पसरे मानवतेचा. दीप लावूया या ज्ञानाचा, प्रकाश पसरे मानवतेचा. दीप लावूया या श्रद्धेचा, प्रकाश पसरेल भक्तीचा.
कळस गणपती बाप्पा तुझ्या हस्ते मंडळ चांगला नाही इथे जे जे पोरे हे कार्य करतात ते कार्य तसंच चालू राहू दे अशी तुझ्या पायाचरणी विनंती करतो. आणि जे तुझं जे जे काम आहे माऊली, ते तुझं तू ह्या चालू वर्षी करून घे अशी तुला एक विनंती करतो. आणि
हो बाळा केसरकर म्हणून पाहुणे आपल्याकडे आज उपस्थित राहिले आहेत, त्यांचं स्वागत या मंडळाचे आज कार्यक्रमाला अध्यक्षस्थान बसवलेले दिगंबर सावंत यांनी पुष्पगुच्छ देऊन करायचं आहे. हे खास पावशीचे रहिवासी आहेत, पण आपल्या मंडळाच्या कार्यक्रमासाठी ते आलेले आहेत. खरोखर धन्यवाद. आपले गेल्या वर्षी जे आपण सदस्य निवडले त्यातील लक्ष्मण धुरे यांचं स्वागत सुमन सावंत यांनी करायचं आहे. मिलिंद चव्हाण यांचं स्वागत प्रकाश धुरे यांनी करायचं आहे. मिलिंद चव्हाण. सागर धुरी यांचं स्वागत जयवंत चव्हाण यांनी करायचं आहे. मुख्य कमिटीला उपकमिटी म्हणून आम्ही तुम्हाला घेतलेला आहे. तुम्ही तो आम्हाला सपोर्ट करायचा आहे. आम्हाला बरेचसे तुमच्या लोकांची गरज भासते आहे. पुढील कार्यक्रम करण्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आता आपण बरेचसे लेडीज लोकांसाठी गेम घेणार आहोत किंवा इथं मुलांसाठी घेणार आहोत.
स्नेहा संतोष चव्हाण.
माझं नाव सौ रजनी रवींद्र राणे.
माझं नाव स्वरा स्वप्नील धुरी.
अरे थंड थंड वाटतंय सगळं. हे मंडळाचे सचिव आहेत आणि याने साठ वर्ष पूर्ण केलेले आहे. मंडळ त्यांना शुभेच्छा देत आहेत आणि त्यांचं स्वागत आपले दादा बाई तुम्ही यांचं स्वागत करायचं आहे शाल श्रीफळ देऊन. आणि अध्यक्ष त्यांचं स्वागत करतायत. जोरदार टाळ्यात त्यांचं त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देणं हे मंडळाचं कर्तव्य आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी आपल्याला शुभेच्छा द्यायच्या आहेत. जोरदार टाळ्यांमध्ये त्यांचं स्वागत करा.
आहे, खूप मेहनत करून त्यांनी स्कॉलरशिप मिळवलेली आहे, खूप अभ्यास केला आहे. रात्रीचा तो अभ्यास करायचा मी पाहायचो.
या मंडळाचे सचिव या सेक्रेटरी आपण म्हणतो, माझे सहकारी ओमप्रकाश जुरे, खजिनदार या ठिकाणी आज उपस्थित राहू शकले नाहीत, नोकरीनिमित्त ते बाहेरगावी आहेत. सहखजिनदार या ठिकाणी हां कृष्णा धुरी या ठिकाणी उपस्थित आहेत. उपसचिव म्हणून या ठिकाणी जयंत चव्हाण बाजूलाच आहेत. आम्ही एक कोऑर्डिनेशन म्हणून एक कमिटी आम्ही स्थापन केली आहे, जेणेकरून कसं आहे, निसर्गाच्या नियमाप्रमाणे परिवर्तन हा निसर्गाचा नियम आणि हळूहळू हे सगळे सभासद, जसे आज या ठिकाणी दोन सभासद दिसतात, तर मला त्यांची तारीख वगैरे काय सांगता येणार नाही. हाच तर एक आपल्यामध्ये मायनस पॉईंट आहे. मी माझ्या सगळ्या सभासदांना तेच बोललो की कुठेतरी आपण काम करताना त्याला कुठेतरी लेखाजोखा असावा लागतो आणि रीतसर म्हणजे भविष्यात आमच्या पाठीमागून जरी हे मंडळ किती वर्ष चालेल तिथपर्यंत ह्या मंडळाचा रेकॉर्ड आपल्याकडे असलं पाहिजे. आणि तेच एक थोडंसं म्हणजे खंत आहे मला, दुर्दैव असं म्हणता येणार नाही, खंत की पाठीमागचं रेकॉर्ड आमच्याकडे काही नाही. या मंडळाची सुरुवात कशी झाली, कोणी केली, सभासद आपल्याकडे आहेत, मी सांगू शकतो कोण कोण सभासद आहे, कारण मी पंच्याऐंशीपासून या ठिकाणी या मंडळामध्ये कार्यरत आहे.
हो, इथे खूप सारी केळी आहेत, पण ती कच्ची आहेत.
अच्छा, आता तू खाली असतेस ना?
हा, नाही तर मी खाल्ली असती. हो. आणि हे बोंड पण अगदीच कोवळं आहे, त्यामुळे जाऊ दे, त्याचं फक्त बघूनच आनंद घ्यायचा. चला.
ही आमची प्रॉपर्टी नाही आहे पण फक्त.
<laughs>
वेची नाही
गुलाबजाम नाही खाल्ला? नाही खाल्ला. तू बोलले नको खाऊ.
ही बघ.
रुही, रुही इकडे बघ.
मगाशी मस्त खेळत होती बेडवर तिथे.
तर स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने बायकासुद्धा एक हळदी कुंकाचा प्रोग्राम ठेवतात, कारण या निमित्ताने खूप माहेरवाशिणी किंवा नवीन लग्न झालेल्या त्या सुनासुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटतात.
तर तर ह्यामध्ये अजून लहान मुलांसाठी games, महिलांसाठी games आणि तसेच प्रश्नमंजुषा असे खूप काही क्रा कार्यक्रम ठेवण्यात आलेले होते.
हा, तिथे तिथेच ठेवायचं. सोडा सोडा, काही बोलायचं नाही, काही बोलायचं नाही, कोणी काही बोलायचं नाही. अरे नाही बोलायचं सांगितलं ना, नाही बोलायचं. पाणी ओतलं की संपलं काम ना.
थांब थांब थांब, होत नाही, होत नाही, होत नाही. खुर्ची क्रॉस करू दे.
आउट आउट. चिठ्ठ्या आहेत, ह्या चिठ्ठ्या मी मिक्स केलेल्या आहेत. ज्यांना याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे स्पर्धेमध्ये त्यांनी एक चिठ्ठी उचलायची, स्वतःच उचलायची, चिठ्ठी खोलायची, त्या चिठ्ठीमध्ये जे काही लिहिलेलं असेल, जे काय असेल ते, कदाचित प्रश्न असेल, कदाचित मध्ये एखादी ऍक्टिंग असेल, कदाचित एखादं गाणं असेल, जे काय असेल ते निर् निर्भीडपणे तुम्ही ते सादर करायचं आहे. जर तुम्ही सादर केला तर तुम्हाला एक बक्षीस मिळणार.
ज्याला घ्यायचं त्यांनी घेऊ शकताय.
थांब थांब, खोलू नको, थांब जरा. अजून तुम्हाला एक लाईफ लाईन आहे. समजा एखादा प्रश्न असा आहे, जटिल आहे किंवा एखादी ऍक्टिंग आहे, तर तुम्ही एका माणसाला फोन करायचा. मग तो कुठे असेल, बाहेर असेल, इथे जवळ असेल, तुमचा नातलग असेल, जवळचा असेल, आणि त्याला विचारायचं. त्याने जर बरोबर उत्तर दिलं, समजा तुम्हाला आलं नसेल तर, किंवा एखादी ऍक्टिंग तुम्हाला आली नाही तर त्याने ऍक्टिंग करून दाखवली तर तुम्हाला बक्षीस मिळणार, त्याला नाही. ओके, एक लाईफ लाईन तुम्हाला आम्ही देतो. चालू.
वाचून तुला वाचता येत नाही? ओके, मराठी तुला वाचता येत नाही, इंग्लिश मीडियम आहे. इथे आलेला आहे बघा, आपल्या आवडीचा एखादा विनोद सादर करा किंवा एखादं गाणं म्हणून दाखवा. आपल्या आवडीचा एखादा विनोद सादर करा किंवा एखादं गाणं म्हणून दाखवा. तुझं नाव सांगायचं आणि या दोनापैकी joke joke
Joke joke joke song.
तुझं आधी नाव सांग.
तिकडे तोंड कर, तिकडे तोंड कर.
माझं नाव काव्या आहे. अं,
एखादं गाणं तू बोलू शकतेस.
सीताराम जी की प्यारी वैसे लागे,
टाळ्या. रिदम रिदम.
लागे, मोहे मिठ्ठो मिठ्ठो सरयू जीरो पाणी लागे, मोहे मिठ्ठो मिठ्ठो सरयू जीरो पाणी लागे.
बोला.
तुमच्या आवडीच्या एखाद्या पक्ष्यांचा आवाज काढून दाखवा.
व्हेरी गुड. धन्यवाद धन्यवाद. त्यांनी बक्षीस घेऊन जायचं आहे.
चला.
तुम्ही तुमच्या घरात सर्वात जास्त कोणाला घाबरता का आणि तुमच्या आवडीची व्यक्ती कोण? तू तुझ्या घरात सर्वात जास्त कोणाला घाबरते, का घाबरते आणि तुझ्या आवडीची घरातली व्यक्ती कोण?
का घाबरते ते पण बोला.
सांगावं लागेल का घाबरते ती.
मी सगळ्यात जास्त माझ्या मम्मीला घाबरते, कारण ती जास्त मोबाईल घेतल्यावरती मा ओरडते.
व्हेरी गुड.
आणि
आवडती व्यक्ती पप्पा.
पप्पा.
Very good.
Mummy ओरडत पप्पा.
माझे नाव सौ अनिता प्रदीप राणे. तुमच्या आवडीचं एखादं गाणं.
Very good. पकडा. एकच आहे ना?
किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, काल धरून आला नाथ उभ्यात पैसे.
नाही, फुगा फुगावून ग्लास उचलणे. रुद्र रामचंद्र धुरी, रुद्र रामचंद्र धुरी. हा, रुद्र येऊन ठेव. नंतर बॉल विनर, बॉल बॉल पासिंगची आपण जी स्पर्धा घेतली त्यामध्ये दोन विनर आपण काढले आहे. एक आहे एक नंबरला नम्रता समीर सावंत, नम्रता समीर सावंत आणि सेकंड नंबर आहे संगीता रंगाधुरी. मी नम्रता समीर सावंतला बक्षीस देण्यासाठी सुमनला विनंती करतोय. हा, आणि संगीताला पण बक्षीस देण्यासाठी सुमनला विनंती करतोय. त्यानंतर आपण संगीत खुर्ची अशी एक स्पर्धा घेतली होती. एक नंबरला आहे रुपाली कृष्णा धुरी आणि दोन नंबरला आहे प्रसाद प्रतीक्षा प्रसाद सावंत. बाळाला विनंती करतो, बाळा तर पटकन ये. रुपाली कृष्णा धुरी एक नंबर आणि प्रसाद प्रतीक्षा प्रसाद सावंत दोन नंबर. जोरदार टाळ्या.
अजून कुठली आपण स्पर्धा घेतली झाली ना? हा, मडकं झालं ना? तुळशीला पाणी घालण्याचं मला सांगितलं नाही. अरे हा, धनश्री देशमुख, धनश्री देशमुख. मला वाटतं इथल्या स्थानिक लोकांनी जी बक्षीस जास्त पटकावलेली दिसत आहे. धनश्री देशमुख एक नंबर. हा, मी येऊ. अरे वा, धनश्री देशमुख, धन्यवाद धन्यवाद.
खूप खूप आभार.
त्यानंतर दोन नंबर संगीता रघुनाथ धुरी. मी प्रकाशला विनंती करतोय, संगीता रघुनाथ धुरी दोन नंबर. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचं सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
प्रदर्शन. तर हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आपल्या मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार यांनी ज्या ज्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जी मेहनत घेतली, सर्वांना बहुमूल्य मार्गदर्शन केले आणि हा जो कार्यक्रम यशस्वी केला त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे आभार. त्याचबरोबर ग्रामस्थ मंडळी जी गावातून आली, जी आपला वेळ काढून या इकडे कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे ग्रामस्थांचा मी आभार मानतो.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर मुंबईमध्ये राहत असाल आणि तुम्हीसुद्धा तुमच्या गाववाल्यांसाठी असाच एक प्रोग्राम ठेवत असाल तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.